नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
एका बातमी आड एक बातमी ही गुन्हेगारांची असते, कुठेतरी छेडछाडीची असते, कुठेतरी महिलांवरती अत्याचाराची असते. मग हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळं मुलांना धीट करणं, मुलींना धीट तयार करणं, त्यांना स्वसंरक्षणाचे धडे देणं ही आजच्या काळाची गरज बनून राहिलेली आहे. कारण समाज हा वाह्यात बनत चाललेला आहे. मुला आपल्या मुलांवरती चांगले संस्कार घडणं ही आजच्या काळाची गरज आहे. मुलांना चित्रपटाच्या गाण्यांपेक्षा, डीजेवरील गाण्यांपेक्षा त्या ठिकाणी मनाचे श्लोक असतील, त्या ठिकाणी मारुती स्तोत्र असेल किंवा हनुमान चालीसा असतील, तर हे जे आपले धार्मिक जे काही अभ्यास आहे, धार्मिक जे काही पूजापाठ आहे, याचं मनन करणं, याचं चिंतन करणं ही आजच्या काळाची गरज आहे. आणि या अशा क्लासेसच्या माध्यमातून ही चांगली मुलं त्या ठिकाणी घडतात. मुलांवरती मुली.
थोडासा तरी विचार करा रे. आणि म्हणून सांगतो, त्या छत्रपतींना जर तुम्ही मानत असाल, त्यांच्या स्वराज्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर त्या स्वराज्यामध्ये त्यांचा वारसा टिकवण्याची खूप गरज आहे. आणि हा वारसा जर तुम्ही टिकू शकला तर खऱ्या अर्थाने या स्वराज्याचे तुम्ही पाईक झालात. म्हणजे वारसा टिकवण्याचं काम जर तुम्ही केलं आणि ते विचार जर छत्रपती शंभूराजांसारखे ठेवले, ज्यांनी स्वराज्यामध्ये खऱ्या अर्थाने दाखवलं, हे चाळीस दिवस अतोनात हाल सहन केले. ज्या छत्रपती शंभू
कमजोर होत चाललेली आहे. एक लक्षात ठेवा, जर मोबाईल मुलांना आत्ता दिला तर येणारी एक दहा वर्षाच्या कालावधीमधली जी मुलं जी आहेत ते मेंटल इफेक्ट जन्माला येतील. जर मुलांना जर चांगलं घडवायचं असेल तर मोबाईल बाजूला काढा, पुस्तकं ज्ञान जास्त वाढवा त्यांचं, त्यांना त्यांना वेळ द्या. घरी आल्यानंतर ना पालकांनी त्यांच्याशी दोन शब्द बोला, दिवसभराचं कार्य विचारा, त्यांना रागवू नका, त्यांच्याशी बोलणं करा, प्रत्येक गोष्टीची समजूत काढा आणि ही खरंच खूप काळाची गरज आहे.
जिजाऊच्या आदर्शावर चालणाऱ्या या सावित्रीच्या लेकीचं, रमाईच्या, भीमाईच्या, अहिल्याच्या लेकीचं इथं असलेल्या सर्वांनाच विनम्र असं अभिवादन. सन्माननीय व्यासपीठ, आज राज्याभिषेक दिन सहा जून आणि आपल्या या शाओलिन अकॅडमीला सुद्धा आज तेरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि ह्या तेरा वर्ष पूर्ण होत असताना दरवर्षीप्रमाणे हे जे उन्हाळी शिबिर असतं आणि त्यात ह्या वर्षी तर मला वाटतं जास्त मुलांनी सहभाग घेतलाय सर, कारण की मुलांची पण उपस्थिती जास्त आहे आणि माझ्या पालकांची पण उपस्थिती जास्त आहे. आणि ह्या उन्हाळी शिबिरात जे लाठीकाठी तुम्ही ऍड केलं, योगा सर पण इथं आहेत, साळवे सर, तर खरोखरच कौतुक करण्यासारखं आहे की सगळं एकाच ठिकाणी त्यांना शिकायला मिळालं. त्यामुळे मी आता दादांचे आभार मानते.
ही शाओलिन अकॅडमी, त्यातले राजू दवणे सर असतील, कविता मॅम असतील, सेल्वराज सर असतील आणि अतुल आप्पा फाउंडेशन, क्रीडा फाउंडेशनचे अतुल आप्पा असतील, हे शिबिरं घेण्याचं काम करतात आणि नुसतं घेण्याचं नाही तर पाठपुरावा करून पुढे त्या मुलांना कसं पुढे नेता येईल ह्याचं सुद्धा ते खूप नियोजन करतात. त्यामुळं पहिल्यांदा मी त्या सर्वांचे आभार मानते. आणि माझी उद्याची पिढी जी सी ए करतीये, माझी प्रीती असेल, पूनम असेल, सगळेच असतील, हे जे ह्या उन्हाळी शिबिरात सकाळपासून आपल्या मुलांवरती मेहनत घेत होते त्यांची खरोखर मी आभार मानते की खूप छान पद्धतीनं त्यांनी या मुलांना ट्रेन केलंय आणि त्याची प्रात्यक्षिकं आपण इथं सगळ्यांनी पाहिलं. आज राज्याभिषेक दिन, त्या निमित्तानं महाराजांना वंदन करून आज ह्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यामुळं एक एक मोलादी मावळा जमून गेले, निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेले, पराक्रमाने त्यांच्या आसमंत दुमदुमून गेला, मुसलमान स्त्रियांनी ज्यांच्यावर गर्व केला, छत्तीस मन सोनं घेऊन जाताना इंग्रजही थकून गेला, छत्तीस मन सोनं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.